स्वस्वरूप संप्रदाय दक्षिण रायगड जिल्हा सेवा समिती जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य महाराज सेवा भक्तगण यांच्या वतीने काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्रचार्यजी महाराज यांच्याबद्दल एकेरी नावाने आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. त्याबद्दल चोवीस फेब्रुवारी रोजी माणगावमध्ये तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय आणि वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्रचार्यजी महाराज यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी स्वामी नरेंद्रचार्य महाराज संप्रदायाच्या बालभक्तांकडून व महिला सेवेकरी नागरिकांकडून विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला चपलांचे हार घालून जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. संपूर्ण राज्यभरात यांच्या संदर्भात मोठ्या संख्येने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर तीव्र निषेध करण्यासाठी श्रीवर्धन, मुरुड, माणगाव, तळा, म्हसळा, महाड आणि पोलादपूर या ठिकाणी जगद्गुरू स्वामी नरेंद्र महाराज यांचे सेवेकरी भक्तगण उपस्थित होते.
आम्ही या ठिकाणी जगद्गुरू श्रीविषयी, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजविषयी विजय वडेट्टीवार काँग्रेस नेते यांनी अतिशय आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. ज्या जगद्गुरू श्रींना भारतातील तेरा आखाड्यांनी जगद्गुरू ही पदवी बहाल केली आणि त्यांच्या समोर उत्तर भारतातील, दक्षिण भारतातील मोठे मोठे नव्वद नव्वद वर्षाचे साधू संत महंत साक्षात लोटांगण घालतात, अशा जगद्गुरू श्रींना आक्षेपार्ह विधान करून एकेरी भाषेत उल्लेख करून काँग्रेसनं त्यांची संस्कृती दाखवलेली आहे. आणि ज्या काँग्रेसनं साधू संतांना दिल्लीमध्ये बेछूट गोळीबार करून अक्षरशः यमसदनी पाठवलेलं आहे, त्या काँग्रेसकडून आम्ही कुठलीही अपेक्षा करू इच्छित नाही. पण आम्ही दक्षिण रायगडतर्फे हे जो विजय येडपटवार आहे त्या येडपटवाराला सांगू इच्छितो, आज जर तू माफी नाही मागितली तर संपूर्ण भारतामध्ये एकोणनव्वद जिल्ह्यामध्ये आमचा संप्रदाय आहे. जगद्गुरू श्रींनी सांगितलं की हा साधू संतांनी केलेल्या प्रयत्नामुळे ह्या महायुतीचा विजय झालेला आहे आणि हा फक्त लाडकी योजना फक्त ह्या योजनेमुळे विजय झालेला नाही. अगदी अगदी जगद्गुरू श्रींनी अतिशय योग्य बोललेले आहेत, कारण सर्व तालुक्यामध्ये आमचा सत्तर ऐंशी ते एक लाखापर्यंत संप्रदाय आहे आणि जगद्गुरू श्रींनी आम्हाला आदेश दिला की तुम्ही हिंदू धार्जिनं जे सरकार आहे ते आलं पाहिजे, यासाठी तुम्ही सर्वांनी मतदान करायचंय. हे तुम्ही पाहू शकता, मी काँग्रेसला मतदान करणार होतो, पण जगद्गुरू श्रींनी आदेश दिला की हिंदू धर धार्जिनं जे सरकार आलं पाहिजे, मी बीजेपीला मतदान केलेलं आहे. हे मी ओपनली या ठिकाणी सांगू इच्छितो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.